थोड़ी उम्र है, प्यार ज्यादा मेरा, कैसे बताए सारा तेरा होगा, मैंने मुझे है तुझको सौंपना। आहों पे बाहों पे राहों पनाहों पे, आहों पे बाहों पे साहों सलाहों पे, तेरे इश्क पे हक हुआ तेरा।
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण ओ माही जे काही गाणं आहे तर याच्यावरती आपण अलाइट मोशनमधून व्हिडिओ एडिटिंग करायला शिकणार आहोत. आणि आजचा व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी, दोघं आजचा हा व्हिडिओ बनवू शकता. आणि जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितलं पण असेल सुरुवातीला, आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि जे काही बीटमार्क आणि इपिक लिंक आहे तर तुम्हाला हे नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटवरती भेटून जातील. लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले असतील, ठीक आहे. आणि जी फाईल पण तुम्हाला तिथंच भेटेल तुम्हाला, ठीक आहे. आणि जर समजा तुम्हाला लिंक इम्पोर्ट करता येत नसतील किंवा जी फाईल तुम्हाला एक्सट्रॅक्ट करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पण एकदा बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता. टेलिग्राम चॅनलवरती पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल, ठीक आहे. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आता अशा पद्धतीने आपले जे काही अलाइट मोशन ॲप्लिकेशन आहे याला ओपन करायचे, नंतर प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि आपल्या पहिल्या बीटमार्कच्या प्रोजेक्टला ओपन करायचे, ठीक आहे. नंतर इथं जो काही आपला फोटो ग्रुप आहे बघू शकता, तर सिम्पली याच्यावरती क्लिक करा. नंतर एडिट ग्रुपमध्ये या. त्यानंतर इथं तुम्हाला खाली खूप सारे ग्रुप आणि एक ब्लॅक स्क्रीनचा एक मोठा फोटो दिसेल, बघू शकता मोठी लेअरला. सिम्पली या ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवरती अशा पद्धतीने आधी क्लिक करायचे, नंतर कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचे, फोटोच्या नावावरती क्लिक करायचे, ठीक आहे. नंतर वरती तुम्हाला कोणत्या एका फोल्डरचं नाव दिसेल तर या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून तुमचे फोटो ज्याही फोल्डरमध्ये असतील तर त्या फोल्डरला अशा प्रकारे सिलेक्ट करायचे, ठीक आहे. नंतर इथून तुम्ही तुमच्या कोणता एक फोटो घ्या, जसे की आता मी इथून हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे फोटो सिलेक्ट करा आणि या प्लसच्या बटनवरती क्लिक करा. अशा पद्धतीने आपल्या बॅकग्राऊंडला इथं फोटो लागून जाईल, ठीक आहे. नंतर इथं बघू शकता, इथं मी तुम्हाला आता खूप सारे ग्रुप लावून दिलेले, तर तुम्हाला प्रत्येक ग्रुपमध्ये जावं लागेल आणि तिथं तुम्हाला तुमचा फोटो लावायचा आहे. तर फोटो कशा प्रकारे लावायचा आधी तुम्ही बघून घ्या, मग तुम्ही तुमचे फोटो लावायला जा, ठीक आहे. आता अशा पद्धतीने या ग्रुपवरती क्लिक करा, एडिट ग्रुपमध्ये या, पुन्हा इथं सुरुवातीला या, नंतर या प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये या, नंतर इथून तुम्ही तुमचा फोटो घ्या, ठीक आहे. आणि जे काही तुम्ही फोटो घेणार मित्रांनो तर ते फुल साईजवाले फोटो घ्या, ठीक आहे. जर तुम्ही एकदम क्लोजवाला फोटो घेत असाल तर तो त्या चौकोन फ्रेममध्ये बराबर बसणार नाही, म्हणून जे काही फुल फोटो असतील तर त्या आधी तुम्ही या चौकोन फ्रेममध्ये ते तुम्ही घ्या, ठीक आहे.
आता जसं की इथून आता मी हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे तुम्ही तो तुमचा कोणताही फोटो घ्यायचे, नंतर शेवटी यायचे आणि शेवटी तुम्हाला खाली जागा दिसेल फोटोच्या बाजूला बघू शकता इथं, तर इथं क्लिक करायचे, क्लिक करून ठेवायचे आणि फोटोला अशा प्रकारे खाली घ्यायचे. नंतर फोटोवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि अशा प्रकारे तुम्ही खालीवरती करून फोटोला बराबर इथं ॲडजस्ट करून घ्यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने. नंतर बॅक बटनवरती क्लिक करून बाहेर यायचे. नंतर बघू शकता या ग्रुपमध्ये आपला फोटो लागून गेलेला आहे. सेम अशा प्रकारे बाकी जेवढे आपले ग्रुप आहे तर त्यांच्यामध्ये अशा पद्धतीने फोटो लावायचे. सिम्पली अजून अशा प्रकारे दुसरा फो-, ग्रुपवरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, पुन्हा सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. तुम्ही तुमचा कोणताही फोटो सिलेक्ट करा अशा प्रकारे. शेवटी या आणि फोटोच्या खाली लेअरवरती क्लिक करून ठेवा आणि फोटोला पूर्णपणे खाली घेऊन घ्या आणि फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन फोटोला तुम्ही अशा प्रकारे खालीवरती करून बराबर इथं ॲडजस्ट करून लावून घ्या. अशा प्रकारे बाकी इथं मी तुम्हाला जेवढे ग्रुप लावून दिलेले बघू शकता तर यांच्यामध्ये तुम्ही तुमचे फोटो पटापट लावून घ्या. तर मी पटापट हे सर्व फोटो लावून घेतो. तर इथून मी थोडंसं व्हिडिओ स्किप करून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता आता इथं शेवटीपर्यंत जेवढे ते सर्व ग्रुप होते तर यांच्यामध्ये मी अशा पद्धतीने फोटो लावून घेतलेले. सेम अशा प्रकारे तुम्ही सर्व ग्रुपमध्ये तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. आणि जर समजा मित्रांनो इथे लॅरिकचा फॉन्ट चेंज झाला असेल, अनफॉर्च्युनेटली चेंज तर होणार नाही, जर चेंज झाला असेल तर तुम्ही काय करायचे, सिम्पल इथून तुम्ही फॉन्ट चेंज करून घ्यायचे. आता फॉन्ट कशा प्रकारे चेंज करायचे हे पण मी तुम्हाला सांगून देतो. जर इथं तुम्हाला हे फॉन्ट दिसत नसेल तेव्हाच तुम्ही चेंज करा. ठीक आहे, आता सिम्पल इथं बघू शकता इथे लॅरिकची जी काय लेअर आहे सिम्पल याच्यावरती क्लिक करा, नंतर एडिट टेक्स्टमध्ये या, नंतर वरती फॉन्ट दिसेल तर याच्यावरती क्लिक करा, नंतर इथं व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करा आणि त्यानंतर बाजूला तीन रेषांवरती क्लिक करा आणि वर वरचे जे काही पाच ऑप्शन आहे हे वाले बघू शकता तर यांना सर्वांना टिक करून टाका वरचे पाच ऑप्शन. ठीक आहे, नंतर सर्च बारमध्ये या, नंतर इथं तुम्ही प्ले बॉल अशा प्रकारे प्ले बॉल रेग्युलरवाला बघू शकता, हा फॉन्ट आहे तो, तर तो तुम्ही घ्यायचा आहे. फ्री फॉन्ट आहे, तुम्ही अलाइट मोशनमध्ये हा फॉन्ट तुम्हाला भेटून जाईल. सिम्पली तुम्ही फक्त डा डाटा ऑन करायचे, इंटरनेट डाटा, तेव्हा तुम्हाला तो फॉन्ट तिथं दिसेल. ठीक आहे, आता अशा प्रकारे जर फॉन्ट नसेल तर तुम्ही पटापट हे सर्व लेयर्सला तुम्ही म्हणजे सर्व जे काही लॅरिक लेअर आहे तर यांना इथून तुम्ही अशा प्रकारे फॉन्ट तुम्ही चेंज करायचे. ठीक आहे, आता एवढं तुम्ही करून घ्यायचे. नंतर या ग्रुपमध्ये अजून मधून बाहेर यायचे आणि अशा प्रकारे आपल्या होम पेजवरती यायचे. नंतर आता अशा प्रकारे अजून सुरुवातीला यायचे, नंतर पुन्हा प्लसच्या बटनवरती क्लिक करा आणि मीडियाच्या ऑप्शनमध्ये या आणि तुम्हाला झिप फाईलमध्ये एक व्हिडिओ भेटून जाईल. सिम्पली व्हिडिओवरती अशा पद्धतीने व्हिडिओ घेऊन घ्या, इथून अशा प्रकारे व्हिडिओवरती क्लिक करा, नंतर ब्लेंडिंग आणि ओपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये या, नंतर लाईटनच्या ऑप्शनमध्ये क्लिक करा आणि स्क्रीनच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून द्या. ठीक आहे, नंतर अजून अशा प्रकारे पुढे आपला जो काही वीस सेकंदावरती बीटमार्क आहे पहिला तर येथे, नंतर या व्हिडिओवरती क्लिक करा आणि व्हिडिओचा जो काही पुढचा भाग असेल सिम्पली या आयकॉनवरती क्लिक करून कट करून टाका.
त्यानंतर आता इथून पुढे जेवढे आपले सर्व बीटमार्क आहे बघू शकता तर यांच्याप्रमाणे पण तुम्ही तुमचे फोटो लावायचे. सिम्पल आता वीस पॉईंट अकरा सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि तुम्ही तुमच्या इथून फोटो घ्यायला सुरुवात करायची. अशा प्रकारे फोटो घ्यायचे, पुढच्या बीटमार्कवरती यायचे, पुढच्या पुढचा भाग कर करायचे, पुन्हा प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, पुन्हा इथून तुम्ही दुसरा फोटो सिलेक्ट करायचे. अशा पद्धतीने आपल्या पुढच्या बीटमार्कवरती यायचे, फोटोचा पुढचा भाग कट करायचे. अशा पद्धतीने शेवटपर्यंत मी तुम्हाला जेवढे बीटमार्क लावून दिलेले होते तर या सर्व बीटमार्क प्रमाणे तुम्ही तुमचे फोटो बराबर पटापट लावून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो. जर मित्रांनो तुम्ही अजूनही आपल्या व्हिडिओ लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करून टाका, नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि जर काही अडचण येत असेल नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो आता बघू शकता आता मी शेवटीपर्यंत जेवढे आता सर्व बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे इथून मी सर्व फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे बीटमार्क प्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचे, पुन्हा अजून अशा प्रकारे इथं सुरुवातीला यायचे डायरेक्टली, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला जी फाईलमध्ये एक बॉर्डर पेन जी भेटून जाईल. अशा पद्धतीने सिम्पली बॉर्डर पेन जी घ्यायची आणि अशा प्रकारे तुम्ही शेवटीपर्यंत यायचे आणि शेवटीपर्यंत या आयकॉनवरती क्लिक करून ओढून घ्यायचे. ठीक आहे, नंतर आपले आता फोटो वगैरे सर्व लागून गेलेले. आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे सर्व फोटोंना. तर इफेक्ट पेस्ट करण्यासाठी अशा प्रकारे बॅक यायचे आणि आपला जो काही इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तर याला ओपन करायचे, फोटोवरती क्लिक करायचे, खालच्या इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे. ठीक आहे, नंतर पुन्हा बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, आपल्या पहिल्या बीटमार्कवरती यायचे वीस पॉईंट अकरा सेकंदावरती, नंतर पुन्हा खाली यायचे. नंतर आता इथून तर शेवटीपर्यंत जेवढे आपण सर्व फोटो लावले तर हे सर्व फोटोंना हा वाला इकडे पेस्ट करायचे. सिम्पली फोटोवरती क्लिक करा, इफेक्ट्समध्ये या तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करून द्या. अशा प्रकारे जे काही सर्व फोटो आहेत तर यांना पटापट हा वाला इकडे पेस्ट करून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट आता हे सर्व फोटोंना अशा पद्धतीने हा वाला इकडे पेस्ट करून देतो. तर मित्रांनो आता बघू शकता आता मी शेवटीपर्यंत जेवढे आता सर्व फोटो लावले होते बीटमार्क प्रमाणे तर यांना मी हा वाला इकडे पेस्ट करून दिलेले. त्यानंतर अशा प्रकारे इकडे पेस्ट केल्यानंतर पूर्णपणे खाली यायचे. खाली तुम्हाला एक ग्रुप दिसेल तर या ग्रुपच्या बाजूला जे काही खाली जागा असेल लेअरच्या बाजूला डाव्या साईडला तर इथे क्लिक करून ठेवा आणि ग्रुपला पूर्णपणे वरती ओढून घ्या. फक्त जी काही वरची आपली बॉर्डर पेन जे तर हिच्या खाली अशा प्रकारे ग्रुप ग्रुपला तुम्ही करून घ्या. ठीक आहे, त्यानंतर एवढं केल्यानंतर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनून झालेले बघू शकता. आता व्हिडिओ बनून झाल्यानंतर आता व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती सिम्पल शेअरचा आयकॉनवरती क्लिक करा. नंतर व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो आहे तर या ॲरोवरती क्लिक करा आणि खालची क्वालिटीची रेसला पूर्णपणे वाढवून घ्या. नंतर जे काही मोठे एक्सपोर्ट नाव आहे खालचं तर याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये जर काही समजलं नसेल किंवा इतर तुम्हाला काही अडचण येत असेल नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता किंवा तुम्ही मला पर्सनल इंस्टाग्रामला मेसेज करून पण विचारू शकता. इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.